मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी श्रावण स्पेशल एक स्वीट डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे शंकरपाळी. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण अगदी तोंडात टाकताच विरघळणारी अशी खुसखुशीत शंकरपाळी पाहूया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे आपण शंकरपाळी बनवण्यासाठी साहित्य घेतलं आहे. इथे ज्या वाटी दिसत आहेत त्याच वाटीच्या मापाने इथे मी 3 वाटी मैदा घेतला आहे. इथे मी अर्धी वाटी सपाट वाटी साखर घेतली आहे. इथे तुम्ही पिठी साखरेचाही वापर करू शकता. तिथे मी अर्धी वाटी तूप घेतलं आहे आणि तिथे मी पाऊण वाटी पाणी घेतलं आहे. इथे मी फ्लेवरसाठी थोडीशी इलायची घेतली आहे आणि खिसून जायफळ घेतलं आहे. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नसेल तर काही हरकत नाही. आणि चिमूटभर मीठ घेतलं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ टाकलं तर अजूनच चव वाढते. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. तर पहा, आता साखर आणि पाणी एकत्र एका पातेल्यामध्ये छान असं मेल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे मोहन करण्यासाठी तडका पॅनमध्ये तूप एकदम मी कडक करून घेणार आहे. चला तर मग लगेचच आपण साखर आणि पाणी मेल्ट करून घेऊया. तसेच तूप ही आपल्याला कडक गरम करून घ्यायचं आहे. आता पहा, पातेल्यामध्ये मी पाणी घालून घेतलं आहे, जे आपण वाटीने घेतलं होतं, आणि त्यामध्ये साखर घालून घेऊया. पहा, आता हे छान असं आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. इथे साखर तुम्ही गरजेनुसार कमी जास्त करू शकता, तसेच इथे तुम्ही पिठी साखरचाही वापर करू शकता. आता इथे साखर वितळवून घेण्यासाठी आपल्याला 4 ते 5 मिनिटं लागणार आहेत. आता पहा, तडका पॅनमध्ये तूप घालून घेतलं आहे आणि तूप इथे आपल्याला छान असं कडक करून घ्यायचं आहे. आता इथे आपण जे मी माप दाखवलं आहे त्याच मापाने इथे मी 3 वाटी मैदा छान असं चाळून घेतला आहे. आता त्यामध्ये घालून घेऊया थोडंसं मीठ आणि याचमध्ये वेलची पावडर आणि जायफळ पूड छान अशी मिक्स करून घेऊया. मैदा छान असा चाळून घ्यायचा, म्हणजे जी घाण असते ती निघून जाते आणि मैदा चाळत असताना एकदम लहान चाळणीने चाळून घ्यायचा. आता छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपलं तूप त्या साईडला गॅसवरती मी गरम करण्यासाठी ठेवलं आहे.
आता पहा इथे तूप आपलं छान असं कडकडीत गरम झालं आहे आणि याच्यामध्ये घालून घेऊया. पहा फेस कसा आला आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊया चमच्याने. आता हे मी चमच्यानेच मिक्स करते. थंड झाले की पुन्हा आपण हाताने छान असं मिक्स करून घेणार आहे सगळीकडे चोळून. तर पहा अजूनही गरमच आहे. इथे चेक करायचं चमचवरती आधी, तर थंड झालं आहे पहा. आणि आता छान असं मी हातानेच मिक्स करून घेणार आहे. सगळ्या ज्या गाठी झाल्या आहेत ते छान असं मिक्स करून पहा, जशी मी व्हिडिओमध्ये दाखवते. बघा खूप छान असं मिक्स होत आहे. पहा परफेक्ट प्रमाण झालं आहे. ज्या वेळेस आपण दाबत आहे तर पहा किती छान असं जसा लाडू आपण करतो तसं सगळं मिश्रण असं मिक्स होत आहे. आता यामध्ये जे आपण साखरेचं पाणी केलं आहे त्याच्याने आता आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे साखरेचं आपण जे पाणी तयार करून घेतलं आहे आता ते ह्यामध्ये घालून घ्यायचं आणि हलक्या हाताने छान असं मळून घ्यायचं. थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं, एकदम घालायला जायचं नाही. इथे छान असा आपला गोळा मळून तयार आहे आणि इथे एवढं पाणी शिल्लक राहिलं आहे, हे लगेच आपल्याला फेकून द्यायचं नाही, ठेवायचं आहे. आणि इथे आपल्याला पीठ आपलं जास्तीत जास्त 30 ते 35 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर पुन्हा अजून आपल्याला पीठ मळून घ्यायचं असतं छान असं, तर तेव्हा आपल्याला गरज लागली तर तेव्हा आपण ह्या पाण्याचा वापर करणार आहे.
आणि पहा, आपण अर्ध्या तासाने पुन्हा पीठ बघत आहे तर छान असं भिजलं आहे. आता याला आपण प्लॅटफॉर्मवरतीच मळून घेऊया 2 ते 3 मिनिटांसाठी. इथे आता आपलं शिल्लक राहिलेलं आपण त्याही पाण्याचा इथे यूज करू शकतो. पहा, भिजल्यानंतर ना थोडंसं पीठ खेचून घेताना पूर्ण असं ड्राय होतो. पहा, इथे तुम्ही करू शकता, थोडंसं हाताला ओलावा लावून मळू शकता. आणि पहा, इथे छान असं मी पीठ मळून घेतलं आहे. इथे थोडंसं जे साखरेचं आपलं पाणी शिल्लक राहिलं होतं त्याचा मी पूर्ण फक्त हाताला असं चोळून घेतलं होतं आणि लावलं होतं. आता इथे 2 गोळे करून घ्यायचे आहे आणि आता आपण लाटायचे. एक गोळा साईडला ठेवून देऊया. आता हा तुम्ही जसं आपण चपातीला ते करतो तसा होतच नाही हा गोळा, त्याला असे तडे जातातच. पहा, पण जितका होईल तितका प्रयत्न करा छान असा मिटून घ्यायचा. पहा, आता प्रेस करून घ्या. ह्याच्यावरती थोडासा मैदा पुन्हा वरून घालून लाटून घ्यायची आहे पोळी. पण इथे आपल्याला पातळ लाटायची नाही, जाडच ठेवायची आहे. जास्त इथे मैद्याचाही वापर करू नये लाटायला आणि गरजही लागत नाही. पहा, इथे मी एवढी साईज आता ठेवणार आहे. ही पहा, एवढीच जाड मला ठेवायची आहे, म्हणजे छान अशा फुलतात. आता कडा ह्याच्या कट करून घेऊया, म्हणजे छान असं आकार येईल आपल्या शंकरपाळ्यांना. आता तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कट करू शकता, मोठ्या किंवा लहान. इथे मी लहानच कट करते. पहा, ही कडेची साईज आहे. आता मधली दाखवते आणि ही मधले इतकी जाड आपल्याला ठेवायची. तर पहा, इथे तेल तापलं आहे आणि त्यामध्ये अगोदर आपण चेक करून घेऊया. ओके, आता परफेक्ट आहे तेलाची. आता इथे गॅसची फ्लेम मी लो केले आणि लो फ्लेमवरती आता आपण शंकरपाळी सोडून घेऊया हलक्या हाताने. झाले आहे, थोड्याशा हलक्या हाताने साईडला करायच्या, लगेचच त्यांना डिस्टर्ब करायचं नाही.
आणि गॅसची फ्लेम इथे मी आता लोच केली आहे. पहा, आता सुट्ट्या सुट्ट्या करून घ्यायच्या. शंकरपाळी सोडल्या सोडल्या लगेचच आपल्याला हलवायची नाही. पहा किती छान, जसं आपण गुलाबजामुन वगैरे सोडले की लगेचच त्यांना हात लावत नाही, सेम लो टू मिडियम गॅसवरती छान अशा तळून घ्यायच्या आहेत. इथे गॅसची फ्लेम आपल्याला पूर्ण शेवटपर्यंत वाढवायचीच नाही आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं, नाहीतर काय होते शंकरपाळी एकच साईडला भाजली जाते. पहा, व्हिडिओमध्ये मी दाखवते सेम तशा मध्ये मध्ये हलवत राहायचं. अजून इथे आपल्याला 3 ते 4 मिनिटं अशीच लागणार आहे. आपण लो टू मिडियम गॅसवरतीच भाजून घेणार आहे. आणि पहा, छान असा कलरही आला आहे आणि छान अशा आपल्या शंकरपाळी भाजल्या आहेत. आता काढून घेऊया. शक्यतो करून खाली टिश्यू पेपर किंवा अशी एक जाळी घ्या आणि त्यामध्ये काढा, म्हणजे तेल छान असं नितळलं जाते. श्रावणात खाण्यासाठी असंच एक चटपटीत डिश नक्की करा, म्हणजे लहान मुलेही खातात आणि आपल्यालाही तसंच टाइमपास होतो. आता सेम मी दुसरीही पोळी अशीच लाटून त्याच्याही शंकरपाळी अशाच कट करून घेणार आहे. आणि पहा किती छान आपल्या शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. पहा, खूप छान बेकरी स्टाईल झाले आहेत. पहा, खूप छान अशा खुसखुशीत झाल्या आहेत. पहा, अजून थोडी गरम आहे. जर तुम्हाला Radhika's kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आहे असं प्रमाण घ्या, जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं सेम, आणि मग मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.